नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक मोठी आनंदाची बातमी, B.Ed कोर्स पुन्हा 1 वर्षाचा, हे विद्यार्थी घेऊ शकतात प्रवेश. सोबतच शिक्षक पात्रता चाचणी म्हणजे TETच्या नियम आणि निकषांमध्ये देखील बदल केले जाणार आहेत, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून बॅचलर ऑफ एज्युकेशन म्हणजेच B.Edचे स्वरूप आणि अभ्यासक्रम बदलणार आहेत. नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 अंतर्गत प्रस्तावित बदलांमध्ये 10 वर्षानंतर B.Ed कोर्स पुन्हा 1 वर्षाचा होणार आहे. B.Ed महाविद्यालयांसाठी 2025 पासून नवीन बदलांची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार आहे. यामध्ये 4 वर्षाचा पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेचे म्हणजे NCTEचे अध्यक्ष प्राचार्य पंकज अरोरा यांनी ही माहिती दिली आहे. अरोरा म्हणाले की शिक्षक पात्रता चाचणी TETच्या नियम आणि निकषांमध्ये देखील बदल केले जाणार आहेत. हे बदल 2027 मध्ये 4 वर्षांच्या एकात्मिक पदवी उमेदवारांच्या बॅचच्या आधी केले जातील. शैक्षणिक धोरणाअंतर्गत पायाभूत, पूर्वतयारी, मध्यम आणि माध्यमिक स्तर या 4 भागांनुसार शिक्षक तयार केले जातील. पदवीपूर्व अभ्यासक्रमातील बदलांमुळे विविध B.Ed कार्यक्रम पुन्हा सुरू केले जात आहेत. या विद्यार्थ्यांना मिळेल B.Edला प्रवेश. मित्रांनो, एका वर्षात B.Ed, 4 वर्षाचा पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना यामध्ये प्रवेश घेता येईल. 2 वर्षात B.Ed, 3 वर्षाच्या पदवीधर विद्यार्थ्यांना प्रवेश मिळेल. पदवीनंतर शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांना लाभ मिळेल. M.Ed पदवी, 4 वर्षाचे एकात्मिक B.Ed आणि 2 वर्षाचे B.Ed शिकणारे विद्यार्थी त्यात प्रवेश घेऊ शकतील. या अभ्यासक्रमाचा विस्तार करण्यात येणार आहे. मित्रांनो, BA B.Ed, BSc B.Ed आणि BCom B.Edची पहिली बॅच 2023 मध्ये सुरू झाली. 2025 पासून त्या शारीरिक शिक्षण, कला शिक्षण, योग शिक्षण आणि संस्कृत शिक्षण हे 4 नवीन स्पेशलायझेशन अभ्यासक्रम जोडले जातील. 12वीनंतर शिक्षक होऊ इच्छिणाऱ्यांना विद्यार्थ्यांना त्यात प्रवेश घेता येणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.